नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर राखीव लोकसभा मतदारसंघाचा आता प्रचार शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. येणाऱ्या सात मेला मतदान होणार आहे. काँग्रेस, महाविकास आघाडी, भाजपा, महायुती आणि एकूणच वंचितनं एकमेकांसमोर आव्हान निर्माण केलं असताना बहुजन समाज पार्टीच्या वतीनं प्राध्यापक विश्वनाथ आलटे यांनीही आपलं आव्हान कायम ठेवलेलं आहे. प्राध्यापक विश्वनाथ आलटे आपल्या सोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे news namaमध्ये. काय लातूरचे प्रश्न घेऊन, लातूर राखीव लोकसभा मतदारसंघातले काय ठळक प्रश्न घेऊन आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, कशा प्रकारे येणाऱ्या काळात आपण या प्रश्नांची सोडवणूक करणार आहात?
नमस्कार. बहुजन समाज पार्टी ही सर्व महापुरुषांच्या विचारावर काम करते. या ठिकाणी बहन कुमारी मायावतीजी, तसेच राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आकाश आनंदजी, तसेच महाराष्ट्राचे प्रभारी नितीन सिंगजी, त्याचबरोबर राज्यसभेचे खासदार रामजी गौतम साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या ठिकाणी लोकसभा लढवण्यासाठी या ठिकाणी नाम नामनिर्देश म्हणजे ए बी फॉर्म दिला, त्याबद्दल मी त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपण लातूर लोकसभा लढण्याचा विचार केला आणि त्या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्याच माध्यमातून आपण लातूरकरांच्या समोर जात आहेत.
बरोबर,
विशेष म्हणजे लातूर शहराला अद्यापही कुठल्याही मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. लातूर शहर आजही ज्या मूलभूत सुविधा आवश्यक आहेत त्यापासून कोसो दूर आहे. या ठिकाणी शासकीय दवाखाना नाही, नागरिकांना इथं लाखो रुपये भरून डॉक्टरांपाशी इलाज करावा लागतो. अनेक लोक या ठिकाणी आपण कोरोना काळात सुद्धा बघितले की इलाजा वाचून मृत्यूला सामोरे जावं लागलं. शिक्षणाचा प्रश्न याच पद्धतीने लातूर हे शिक्षणाचं पॅटर्न आहे, परंतु या ठिकाणी शिक्षणा शिक्षणाचं खूप मोठं बाजारीकरण झालेलं आहे. या ठिकाणी व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात लातूरचा शिक्षणाचा झालेला आहे. यामधून लातूर शहर उलट नामांकित होण्याच्या जागी दूषित होत आहे. या ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. हे सगळं निश्चितपणे रोखलं पाहिजे. या ठिकाणी अनेक तरुणांच्या हाताला काम नाहीये. या ठिकाणच्या लातूरच्या लोकांना पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, संभाजीनगर या ठिकाणी जावं लागत आहे रोजगारासाठी. हे प्रस्थापित या ठिकाणी दोन्ही पक्षांच्या प्रस्थापितांनी या ठिकाणी सत्ता भोगलेली आहे, पण सत्तेमधून पैसा आणि पैशामधून मस्ती या पद्धतीने या ठिकाणी फक्त काम केलेलं आहे, परंतु लातूरकरांच्या मूळ प्रश्नाला कधीही यांनी सोडवणूक केलेली नाही.
या सर्व गोष्टी मी समोर घेऊन या ठिकाणी लढणार आहे आणि लातूरकरांना न्याय देण्यासाठी लातूरचे जे मूलभूत प्रश्न आहेत, शैक्षणिक असतील, आर्थिक असतील, धार्मिक असतील, सांस्कृतिक असतील, या सर्व प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडून मी निश्चितपणे संसदेमध्ये हे सर्व प्रश्न मांडून लातूरकरांना न्याय देईन.
बरोबर. भाजपाचे जे उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे यांच्यासाठी दस्तूरखुद्द स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली लातूरला. तर डॉक्टर शिवाजी काळगे आहेत काँग्रेसचे उमेदवार, त्यांच्यासाठी प्रियंका गांधी मैदानात उतरलेल्या दिसल्या. तुमचे कुणीही स्टार प्रचारक बी एस पीचे अजून लातूरात आलेले नाहीत किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये तसा दिसत नाही किंवा प्रचार यंत्रणा तुमची तशा पद्धतीनं काम करताना दिसत नाही.
बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता हा आमचा स्टार प्रचारक आहे. आमची पार्टी ही केडर बेस पार्टी आहे, ना की ह्या रस्त्यावर फिरणाऱ्या भाड्यानं सगळे माणसे आणले जातात या सभेमध्ये आणि उभा केले जातात, प्रत्येकाला तीनशे चारशे पाचशे रुपये हजेरी दिली जाते. परंतु आमचा केडरचा माणूस हा ठिका या ठिकाणी घरची भाकर घेऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार करतो, हत्तीचा प्रचार करतो आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आमचा केडरचा कार्यकर्ता या ठिकाणी उपलब्ध आहे आणि तो उमेदवार पोहोचण्याच्या अगोदरच प्रत्येकाच्या घरापर्यंत चिन्ह घेऊन त्या ठिकाणी जातो आणि लोकांना सांगतो की या ठिकाणी अशा अशा पद्धतीनं हत्तीचा उमेदवार आहे, आपण त्यांना निवडून द्यावं. त्याच पद्धतीनं मी सुद्धा आपल्याला इथं विनंती करतो की
बरं, काय आश्वस्त कराल तुम्ही? म्हणजे एकीकडे ही सगळी मान्यवर मंडळी दिसत आहेत, त्यांची प्रचार यंत्रणा सुरू असताना तुमची फाईट कुणासोबत आहे? काँग्रेस म्हणते की आमची फाईट भाजपासोबत आहे आणि वंचित आघाडी म्हणते की आमची फाईट या दोघांसोबत आहे, तर तुमची फाईट कोणासोबत आहे?
निश्चितपणे आमची फाईट या दोघांनाही माहिती आहे की निश्चितपणे हे दोघंच आधी प्रस्थापित एकमेकाला म्हणत होते, परंतु या दोघांना आपण मागं टाकून या ठिकाणी व्ही व्ही पॅडवर सुद्धा एक नंबरला आलेलो आहेत आणि निश्चितपणे या समस्त लातूरकरांच्या आशीर्वादामुळे आम्ही निश्चितपणे मताच्या रूपामध्ये सुद्धा आम्हाला एक नंबरलाच आम्ही दिसू आणि त्या ठिकाणी आमचा विजय हा निश्चित होणार आहे. त्यामुळे मी सर्व समस्त लातूरकरांना विनंती करतो की आपण माझं हत्ती या समोरील बटन दाबून मला या ठिकाणी एक नंबरचं बटन दाबून विजयी करावं ही विनंती करतो.
एकूणच काय तर संपूर्णपणे केडरवरती अवलंबून असलेला बहुजन समाज पार्टी एकेकाळी भारतामध्ये आपण बघतो की चर्चेमधला हा पक्ष होता, लातूरमध्येही एकेकाळी चर्चेमध्ये होता, मात्र आमची चर्चा ही घराघरात आहे, हत्ती घराघरात पोहोचलाय. प्रचार फेऱ्या जवळपास तीन ते चार माझ्या झालेल्या आहेत, त्यामुळं यावेळेस लातूर लो राखीव लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन निश्चित असल्याचं प्राध्यापक विश्वनाथ आलटे सांगतात. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.